मी गंगाधर बाबू कोरडे, राहणार हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
ओके. हा जो आपण पॉईंट केलेला आहे तो हा भाग पूर्ण अतिशय दुष्काळी भाग असून पाण्याची इथं अतिशय कमतरता आहे आणि काळा पाषाण जास्त धावतोय. आपण ADMT machine, PQWT machine, fresh result system 1, magnetic dowsing L rod आणि नाळच्या साहाय्याने हा केलेला पॉईंट आहे. साधारणतः इथे 1.5 इंचीच्या पुढे पाण्याचा लाभ मिळेल असा एक अंदाज. सिस्टम 1 जे या ठिकाणी आपल्याला प्रतिसाद देत आहे तो मॅग्नेटिक झोनलाच हा पॉईंट येतो आणि मॅग्नेटिक झोनवरती पॉईंट असल्यानं जवळजवळ 80 ते 90% हा पॉईंट सक्सेस होणार आहे. एकंदरीत काळा पाषाण इथं जास्त आहे, त्याच पद्धतीनं सफेद गारगोटी, हिरवट पोपटी कलरची गारगोटी, बोल्डर, त्यामध्ये क्रिस्टल सुद्धा मिळण्याची शक्यता आहे. तांबडा पाषाण, तांबडा मांजऱ्या आणि हिरवा मांजऱ्या असाही या ठिकाणी भाग आहे. फ्रेश रिझल्ट सिस्टम 1 हे सुद्धा दिलेल्या पॉईंटवरती अगदी योग्य ते कार्य करत आहे, योग्य ते रोटेशन आहे, म्हणून हा पॉईंट जवळजवळ 80 ते 90% नारळाने हा चेक केल्यानंतर बरोबर दिलेला सेंटर हाच धावतो. थोडासा हा डोंगराळ भाग असून या ठिकाणी मिळणारा लेअर हा साधारणतः 125 ते 145 फुटाला हा पहिला लेअर मिळण्याची शक्यता आहे.
हे पाख्या पडल्या, पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे 1.5 1.75.
बर बर, मग एक साधारण 1.5 इंच 1.75 इंच लागलं म्हणायचं पाणी.
हो हो हो, लागलं ना.
किती किती फुटा लागत गेलं?
ते काय झालं माहितीये का, पहिली पाखी बरोबर तुम्ही म्हणल्याप्रमाणे 180 अशी अशी गेली बरं का.
हा. बर.
फक्त ओलं निघत निघत गेलं, पण खरं खरं पाणी आपल्याला सगळं 400च्या खाली लागलं.
बर. बर बर बर, म्हणजे चांगला वाहिलं आहे म्हणायचं.
हा हा हा.
बर, चालतंय, बरं झालं मग आता काय अडचण नाही.
हा, मग करतो संध्याकाळी सर, मग आम्ही व्हिडिओ टाकीन तुम्हाला संध्याकाळी.
बर बर.
आणि आता सरपंचाचा चालू आहे आता सध्या.
हो, चालतंय. Magnetic dowsing L rod made by Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.